तर कबूतरखान्यांवरती बंदी असताना देखील कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांवरती पालिकेने आता जोरदार कारवाई करायला सुरुवात केली आहे. mumbai महापालिकेने 1 जुलै 2025 ते 11 ऑगस्ट 2025 पर्यंत तब्बल 1,32,000 रुपये इतका दंड कबुतरांना खाद्य देणाऱ्या लोकांकडून वसूल केलाय. यामधील सर्वाधिक दंड dadar इथल्या kabutarkhana परिसरातूनच वसूल करण्यात आलाय. सर्वात प्रभावी कारवाई dadar kabutarkhana परिसरात करण्यात आली आणि या परिसरात 28,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ajay mane यांनी.
खाने महानगरपालिकेने न्यायालयाच्या आदेशानंतर बंद केले. त्याच्यानंतर जे कोणी कबुतरांना खाद्य धान्य खायला देईल त्यांच्यावर दंडात्मक स्वरूपाची कारवाई करण्यास जी आहे ती महापालिकेकडून सुरुवात झाली होती आणि आता याची आकडेवारी समोर आलेली आहे. 1 जुलै 2025 पासून ते 11 ऑगस्ट 2025 पर्यंत 1,32,000 रुपये इतका दंड जो आहे तो महापालिकेने वसूल केलेला आहे. त्यात म्हणजे महत्त्वाची बाब म्हणजे dadar पश्चिम ज्या ठिकाणी ही संपूर्ण दृश्य आपण पाहायला मिळतोय, ज्याच्यावर अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहेत, आंदोलनं झाली, त्या कबूतरखान्याच्या ठिकाणावरून दंडात्मक कारवाई म्हणून 28,000 रुपये इतका दंड जो आहे तो वसूल करण्यात आलेला आहे. या संदर्भात हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते न्यायालयीन आहे आणि आता न्यायालयाच्या निर्णयानंतरच हे कबूतरखाने सुरू होतील की बंद होतील याची स्पष्टता येईल. पण तत्पूर्वी न्यायालयाच्या आदेशामुळे कबूतरखाने जे ते बंद करण्यात आलेले आहे आणि जे कोणी खाद्य टाकत आहे त्यांच्यावर दंडात्मक स्वरूपाची कारवाई जी आहे ती महापालिकेकडून केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश शेलारसह मी ajay mane, ABP Majha.